नमस्कार मित्रांनो दारू आणि सेक्स यांचा काय संबंध आहे दारू सेक्ससाठी घेणं चांगलं आहे का नाही आहे त्या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेतो मित्रांनो मी आहे डॉक्टर उमेश ऍज अ क्लिनिकल सेक्सोलॉजिस्ट म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला मी शास्त्रयुक्त मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करीत आहे मित्रांनो आज आपल्या समाजामध्ये दारूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे कारण की यंग मुलं पण सोशल ड्रिंक म्हणून घेतातच कोणी बियर घेतं कोणी दारू आपलं विस्की घेतं कुणी वाईन घेतं तसे तीन चार प्रकार असतात कोणी वडका घेतं तर कोणी कोणी काही काही सेवन करतं पण हे सेवन आपल्या सेक्च्युअल लाईफसाठी से चांगलं आहे का याच विषयावर आपण थोडक्यात माहिती घेऊ मी आहे डॉक्टर उमेश ॲज अ क्लिनिकल सेक्शुलॉजिस्ट म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे मित्रांनो आमचं जर डॉक्टर डॉक्टरांचं रिकमेंडेशन असं आहे एक सायंटिफिक स्टडी झालेली आहे त्यांनी असं सांगे सांगितलेलं आहे की थर्टी एम एल अगर तुम्ही तुम्ही जर रोज घेत असाल तर सेक्शुअल लाईफसाठी चांगलं आहे कारण की थर्टी एम एल आपल्या शरीरामध्ये पूर्ण रक्तभिसरण वाढवतं रक्त पुरवठा वाढवतं ब्लड वेसलला डायलेट करतं आणि त्यामुळं आपल्याला कुठं कुठं इंद्रियाकडं म्हणा किंवा आपल्या ब्रेनकडं म्हणा किंवा आपल्या हार्टकडं म्हणा रक्त पुरवठा वाढवण्यास मदत होऊ शकते पण प्रॉब्लेम असा आहे की डॉक्टर तीस एम एल तुम्हाला सांगतील तुम्हाला रिकमेंड करतील पण कालांत का होईल मित्रांनो की दारू म्हटलं ते ॲडिक्टिव्ह प्रॉडक्ट आहे त्याचं तुम्हाला जर ॲडिक्शन झालं तर आज तुम्हाला तीस एम एल लागेल उद्या सिक्स्टी एम एल लागेल परवा नाईन्टी एम एल लागेल आणि अजून काही दिवसांनी तुम्हाला वन क्वार्टर हाफ टू क्वार्टर किंवा फोर क्वार्टर लागते हे न वाढू देण्यासाठी जर तुम्हाला चांगलं प्रॉपर सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचं असेल आणि तुम्हाला जर ड्रिंक घ्यायचीच असेल तर थर्टी एम एलच्या पेक्षा जास्त तुम्ही डोस घेऊ नका तुम्ही स्वतःवर मनावर ताबा ठेवा तु आणि विस्कीपेक्षा स्ट्राँग जर हो तुम्हाला होत असेल तर त्याच्यापेक्षा जे वाईन असते ती आपल्या अंगुळच्या ज्यूसपासून फर्मेंटेशन करून तयार झालेली असते त्याचे त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडेंट पण असतात काही व्हिटॅमिन्स पण आपल्याला असतात मिळतात आणि ॲप्रोडिजिॲक्ट म्हणून ते चांगलं सेक्च्युअल लाईफसाठी आपल्याला मदत करू शकतात जर तुम्हाला घ्यायचंच असेल तर दोघांनी पण नरो बायकोंनी थर्टी थर्टी एम एल जर बिफोर सेक्स जर घेतलं तर एका सायंटिफिक स्टडीद्वारा असं आढळून आलेलं आहे की दोघांचं पण प्रॉपर सेक्च्युअल इन्वयमेंट होतं दोघांचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होऊ शकतं दोघांना उत्तेजना पण चांगली येते दोघांची काम इच्छा पण वाढवण्यास मदत होते आणि दोघांचं प्रॉपर एन्जॉयमेंट होऊन दोघांनाही प्रॉपर ऑर्गॅजम मिळू शकतो जर तुम्ही कुठं लेझर मूडमध्ये असाल कुठं गावाला गेला कुठे हिल स्टेशनला गेला तर आम्ही रिकमेंड करणार की दोघांनी थर्टी एम एल वाईन घ्या घ्यायला काहीच हरकत नाही पण जर तुम्ही नेहमीच घेत असाल आणि त्याची सवय लावून जर बसत असाल तर ते कुठं कुठं तुमच्या शरीराला धोका होऊ शकतो किंवा घातक होऊ शकतं थर्टी एम एलपेक्षा डो आपलं सायन्स डोस रिकमेंड जास्त करत नाही ते तुम्ही लक्षात ठेवा आणि दारू घेताना ते चांगल्या क्वालिटीची स्कॉच किंवा विस्की आहे का हे पण तपासणं अत्यंत गरजेचं असतं कारण त्या दारूच्या याच्यामध्ये जर तुम्ही देशी दारू घेत असाल किंवा काही केमिकलयुक्त दारू घेत असाल तर त्याचे साईड इफेक्ट तुमच्या शरीरावर दिसून येतील म्हणून मित्रांनो जर घ्यायचे असेल तर चांगल्या प्रकारे चांगल्या क्वालिटीची दारू जर घेतली ते पण लिमिटेड क्वांटिटीमध्ये घेतली तर सेक्च्युअल लाईफला बेनिफिट मिळू शकतो पण जर तुम्ही ड्रिंक घेत असाल आणि त्याच्याबरोबर तुम्ही वाघेरा पण टॅबलेट सेवन जर केलं तर तिथं कुठून कुठं तुमचे गडबड होऊ शकते रिॲक्शन होऊ शकते आणि जास्त प्रमाण थर्टी एम एलपेक्षा जास्त घेतलं तर इज यूज अ डिप्रेसंट तुम्हाला सुस्ती येणार आणि तुम्हाला ते झोपून ठेवणार आणि जे तुमची काम इच्छा आहे ती पण कमी करणार आणि तुमच्या नसा हातपायाच्या नसामध्ये तुम्ह ते शक्ती कमी करणार आणि त्याच्यामुळे तुमचे सेक्च्युअल परफॉर्मन्स हॅम्पर होऊ शकतं म्हणून मित्रांनो घ्यायचं असेल तर तुमच्या फॅमिली डॉक्टरच्या सल्ल्यानुसार किंवा तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच तुम्ही दारूचं सेवन करू शकता धन्यवाद मित्रांनो